आजच्या दिवसाची सुरुवात गरमागरम चहाने झालेली आहे आणि ते सुद्धा आयता आयता चहा मला मिळाला होता. आणि इथे मी चुलीला जाळ लावण्याचं काम केलेलं आहे. आणि आमच्या घरापुढे ना असं एक छोटं म्हणजे मोठं एक नारळाचं झाड, पण ते नारळ ना कधी पडतच नाही जेव्हा मी येते तेव्हा. पण असो, माझी मम्मी मला नंतर ते लावून देत असते नारळ, ओले नारळ छान लागतात. पाणी भरपूर आवडतं ओवीला. आणि तो ओवी ना बघा ना एक मिनटात दूध पिऊन मोकळी होती, पण हेच दूध ती मला बीडला पे इतका वेळ लावते, इतकं परेशान करते ना, पण असं काहीही असं दूध पिली हे महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर ओवीने माझं आणि ओवीचं असं स्वेटर आणि ब्लँकेट धुतलं होतं, बघा ना किती रेड रेड दिसतंय. आणि दुपारी ओवीने मला अशी मेहंदी काढली, हे डॉट आहेत ना ते मी दिले, बाकी सगळं ती करते आणि ती अशी मला करत असते मेहंदी वगैरे. आणि त्यानंतर ओवी इथं उत्कर्ष गाडी क क्लीन करतो आहे, कारण आम्हाला गावाकडे जायचे होते. भरपूर दिवस झालं गावाकडे गेलो नाही, तर आमची एखादी चक्कर असती गावाकडं, म्हणजे माझ्या वडिलांच्या गावाकडं. ही माझी मम्मी, आजी, उत्कर्ष, मी आणि ओवी असं आम्ही चौघंजणच चाललो होतो गावाकडं. चार रूम, वरती एक रूम, असे पाच रूमचं घर आहे. आणि तिथं सध्या आता माझी चुलती राहते, कारण चुलतीचं पण घराचं बांधकाम चालू आहे, म्हणून सध्या माझी चुलती राहण्यासाठी आलेली आहे. आणि तिला पण खूप छान वाटलं, कारण बरेच दिवस झालं आम्ही गेलो नव्हतो. आम्ही जात असतो पण असंच काहीतरी रिझन आलं म्हणून आम्ही गेलो नव्हतो. मी आणि माझी बहीण चुलत्याला भेटण्यासाठी आम्ही जात असतो. आणि आधी माझे वडील तिथंच राहायचे, पण आता बरेच दिवस झाले ते कड्याला राहायला आलेत, म्हणून त्यांनी ते घर तसंच ठेवले, त्यात काही इन्व्हेस्टमेंट मग केली नाही. हे आहेत आमचे भाव लोक. आणि घराच्या पुढे असा मोठा एरिया आहे. सायंकाळ झाली होती म्हणून वापस यायला निघालो. गाठीभेटी झाल्या, छान वाटलं भेटून. तुम्हाला कसं वाटलं? पुन्हा भेटू. Okay, bye bye, tata, see you.